गणूबाळ आनंदानं टाळ्या वाजवत म्हणाला, मिशन पूर्ण! तू खूप छान खाल्लंस देवश्री. सुवर्ण अंड सुरक्षित आहे आणि तुझं पोटही. देवश्री खिदळत म्हणाली, thank you गणू, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस. गणू हसत म्हणाला, नाही रे, तूच जगातली सगळ्यात बेस्ट दीदी आहेस. तेवढ्यात ती चमकू लागली. सोन्याच्या किरणांतून ती बनली सुपर देवश्री, राईस माउंटनची रक्षक. गणूबाळ तिच्या शेजारी उडत म्हणाला, चल, गॉबलिनला परत ग्रेव्हीत टाकूया. दोघांनी मिळून त्याला पकडलं आणि ताटात पुन्हा शांतता आली. गणूबाळ आनंदानं टाळ्या वाजवत म्हणाला, मिशन पूर्ण! तू खूप छान खाल्लंस देवश्री. सुवर्ण अंड सुरक्षित आहे आणि तुझं पोटही. देवश्री खिदळत म्हणाली, thank you गणू, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस. गणू हसत म्हणाला, नाही रे, तूच जगातली सगळ्यात बेस्ट दीदी आहेस.